हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati, Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर आज मी तुम्हाला कांद्यापासून भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत अजिबातसुद्धा स्किप करू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की खूपच भारी रेसिपी आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये होणारी रेसिपी आहे. नाश्त्याला बनवा किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी बनवा, खूपच सोप्या पद्धतीने आहे. कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर नक्की ही रेसिपी करा. तर इथे मी कांदे घेतलेले आहेत. आपल्याला कांद्याची साल काढून घ्यायची आहे. जर साल काढली, जर काळ्या बुरशीचा कांदा वगैरे असेल तर कांदा स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी पातळ स्लाईसमध्ये आपण कांदा कट करून घेतलेला आहे. तर चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की एक सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. आणि नवीन असेल तर नक्की एक लाईकसुद्धा करा. तर इथे कांदा कट करून झालेला आहे. तर इथे मी मूठभर कोथिंबीर घेतली होती. आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली आहे कोथिंबीर. आपल्याला कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. अगदी हे दोनच साहित्य लागतात हे रेसिपीला, अजिबातसुद्धा जास्त साहित्य लागत नाही आणि घरातल्या साहित्यामध्येच होणारी ही रेसिपी आहे. तर एक बाऊल घ्यायचा आपल्याला, बाऊलमध्ये आपल्याला कांदा घ्यायचा आहे. कांदा जरा हाताने आपल्याला सुट्टा करून घ्यायचा आहे. कांदा बाऊलमध्ये घेतल्यानंतर आपल्याला कोथिंबीरसुद्धा घ्यायची आहे. काय मसाले आपल्याला घरगुती ॲड करायचे आहेत, तर इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातलं की आपल्याला इथे अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. बेडगी मिरची पावडरने पराठ्याला कलर खूपच सुंदर येतो. आणि इथे पोह्याचा 1 चमचा आपण धना पावडर वापरलेली आहे. धना पावडर अजिबातसुद्धा स्किप करायची नाही. धना पावडरने खूपच भारी टेस्ट येते. धना पावडर घातल्यानंतर इथे मी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आणि व्यवस्थित आपल्याला कांद्याला सर्व मसाले लावून घ्यायचे आहेत, म्हणजे चोळून घ्यायचे आहेत व्यवस्थित, जेणेकरून कांद्याला सगळे मसाले लागले पाहिजे आपले. तर इथे मी पळपट घेतलेला आहे. तर आपण चपाती करतो ना, आपल्याला एवढा गोळा घ्यायचा आहे चपाती एवढा. तर व्हिडिओमध्ये दाखवते मी, तेवढा तुम्ही गोळा घ्या किंवा तुम्ही चपाती छोटी मोठी करत असाल तुमच्या साईजचा तेवढा गोळा घ्या. तर इथे मी पिठामध्ये डीप करून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी चपाती लाटून घ्यायची. तर आपल्याला खूप पातळसुद्धा नाही लाटायची आणि खूप जाडसुद्धा नाही लाटायची. तर इथे माझी चपाती लाटून झालेली आहे आणि जे कांद्याचं सारण होतं ते आपल्याला पोळीवर ठेवून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला सगळीकडे पांगून ठेवायचं आहे जे कांद्याचं सारण आहे ते. तर पाहू शकता तुम्ही इथे मी चपातीवर ते सगळं सारण ठेवून घेतलेलं आहे आणि आपल्याला रोल करून घ्यायचा आहे चपातीचा.
रोल केल्यानंतर आपल्याला सुरीच्या साहाय्याने बरोबर मधनं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. खूपच अप्रतिम रेसिपी आहे, सगळेजणच आवडीने खातील, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तर इथे मी कट करून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं ओपन करून घ्यायचं आहे आणि ओपन केल्यानंतर आपल्याला पीठ असं ते म्हणजे पोळी आपल्याला व्यवस्थित अशी गुंडळून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये मी दाखवते त्याप्रमाणे करा, एकदम परफेक्ट ही रेसिपी होईल, अजिबातसुद्धा फसणार नाही याची 100% गॅरंटी मी देते. तर आपल्याला व्यवस्थित असा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर आपण नेहमीच पालकचा खातो, बटाट्याचा खातो किंवा मेथीचा खातो किंवा तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीने पराठे बनवत असता, तर तुम्ही ह्या पद्धतीने बनवला तर तुम्ही नेहमीच हाच पराठा करून खाताल. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी लाटून घेतलेला आहे. थोडंसं कांद्याला पाणी सुटतं त्याच्यामुळे कांदा थोडासा बाहेर येतो, काही हरकत नाही. तर इथे मी पॅन गरम करून घेतला होता. पॅनमध्ये आपल्याला पराठा घालून दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायचा आहे. तर एका बाजूने माझा पराठा शेकून झालेला आहे, मी पलटी केलेला आहे. तर इथे आपल्याला तेल लावायचं आहे, तर मी तेल लावलेलं आहे. तुम्ही तेल लावा, तूप लावा, बटर लावा, जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही वापरू शकता. तर व्यवस्थित आपल्याला दोन्ही साईडने पराठा शेकून घ्यायचा आहे. खरंच तुम्ही पाहुणे आल्यावर ही रेसिपी नाश्त्याला केली तर खरंच सगळेजण आवडीने खातील आणि तुमचं कौतुकसुद्धा करतील. तर मी व्यवस्थित हा पराठा दोन्ही साईडने शेकून घेते. शेकल्यानंतर मी दुसरी पराठ्याची तुम्हाला पद्धत दाखवणार आहे. तो पराठा तर आपण सगळेजणच आवडीने खातील, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. काय आपण पिझ्झा बर्गरसुद्धा विसरून जाऊ, मुलं पिझ्झा बर्गर मागणारच नाही तुम्ही जर हा पद्धतीने पराठा करून दिला. तर त्याच पद्धतीने आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे आणि तसंच आपल्याला सारण कांद्याचं ठेवायचं आहे आणि त्याच्यावर चव वाढवणार म्हणजे आपल्याला चीज घालायचं आहे. तर तुम्हाला आवडेल तेवढं तुम्ही चीज घाला. तर इथे मी किसणीने चीज खिसून घालणार आहे. मुलं नेहमीच तुमच्याकडे असाच पराठा मागतील, तुम्ही सकाळच्या घाईमध्ये सुद्धा मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता ही रेसिपी. अगदी 5 मिनिटच लागतात त्या रेसिपीसाठी. तर त्याच पद्धतीने आपल्याला ही पोळी गुंडाळून घ्यायची आहे आणि तो पराठा लाटला तसंच आपल्याला हा सुद्धा पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला जर खूप चीज आवडत असेल तर खूपच घाला, मुलं आवडीनेच खातील. मुलं तुमच्याकडे कधी पिझ्झा आणि बर्गर मागणारच नाही. तर इथे मी ओपन करून त्याच पद्धतीने आपला इथं पराठा लाटून घेते. तर ही माझी थोडीशी कणिक सैलसर होती, तर थोडीशी घट्ट कणिक मळायची, कारण ही कणिक मी चपातीसाठी मळली होती. तर म्हणलं चला आपल्या मैत्रिणींसाठी काहीतरी नवीन रेसिपी दाखवूया. तर मी त्याच पद्धतीने लाटून घेतले. थोडीशी सैल कणिक असेल तर कांदा बाहेर येतो, घट्ट असेल तर अजिबातसुद्धा येत नाही, व्यवस्थित पराठा लाटला जातो. तर इथे मी पराठा लाटून घेतलेला आहे.
थोडंसं तुम्ही पीठ घालून लाटला तर नाही येणार, व्यवस्थित लाटल्यासुद्धा जातो. तर माझा पराठा लाटून झालेला आणि हा सुद्धा आपला पराठा व्यवस्थित दोन्ही साईडने शेकून घ्यायचा आहे. तर मुलांना जर पराठा देत असेल तर नक्की तुपाचा वापर करा. मुलांसाठी तूप खरंच खूप छान असतं, आरोग्यासाठी खूपच तूप चांगलं असतं. तर इथे मी दोन्ही साईडने पराठा शेकून घेतलेला आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.